लय भारी लागतोय नंबर एक भाऊजी प्लेट जाता.
अरे भया, पप्पाला बी दी चटणी जुनं.
हं, धरा ही प्लेट अशी.
घे, वरी घ्या, वरी घ्या.
ते आपल्याला नाही हा.
कोणाला आहे?
त्यांना.
अरे वरी येऊन गोंडे उलाळे गाडी. लवकर ये पुढे, चल. के.
गाणं म्हणून दाखव एखादं. तिथे मेरी लैला मन मन.
काय भाकरी सोडावं.
नव्या.
तुला भारी म्हणतोस रे मेरा लाला ला.
जरा त्यात पाणी टाका भाऊजी.
पाणी टाकून चटणी हंडी ते हे कर ना, मिस्त्री आणि कर ना तसला.
अरे मैं सपना है मला पोलीस बनायचं, तुम्हाला मिस्त्री बनव.
<laughs>
ऐ, गिरीश का गाणं सुनेगा?
क्रिस का गाणे सुनेगा?
अय, चटणी लय नाही
सुनेगा क्रिस?
क्रिस का सुनेगा?
बरं का, थोडीच आहे चटणी, संपत आली.
येऊ जा. सकाळी संध्याकाळी दुसरी करायची.
संपलीच म्हणायची, संपली.
हे काय राव, ह्याने ताण दिलाय मला एक.
टाका लवकर लवकर.
अरे अरे, आपलं पाणी सांडलं.
अरे
अरे आता तो पण द्या ना, सांगितलं.
जर भाकरी तिकडं सांडल्या की सांग.
कुठून आलंय माहिती का पोरग चलत तिकडून, तरी त्याला काय दिलं नाही भाकरी घालून, आपलं चटणी आणि भाकर.
जाऊ द्या हो, भूक लागली का
तुम्हाला नाही
नवऱ्याला माझ्या.
स्वायन्या रे.
काय करतो तेरी कायनात.
पप्पाला द्या ना, पुढच्या ताटात पप्पाला टाका.
मला वाटलं आपल्याला दिलं नाही यांना. बाबा खात नाहीत माहिती का एवढं.
हा, मागितलंय पप्पाला.
एवढं देऊ नका.
टाक होंडे, टाक तुकडे.
इथल्या फरणी मधला काय टाकला का?
हो, घ्या. आम्हाला व्हिडिओ सुरू आहे आमचा.
तुम्ही दोन प्लेट करतात आणि पुन्हा शिव्या देतात. आणा इकडे.
पिपी मधला ते वास बरं मरून जाती गाडी.
तुम्हाला आधी आवडत नव्हतं का ते भात?
आवडत होता मग त्या दिवशी.
अहो, जीवाला चावली मी.
कुठून त्याला आलोय.
त्या गाडीवर जाऊन बसून आणून देतात आहे तर.
हे जा द्या, भांडणं खेळू नका, गप्पा गप्पा.
भांडणं भांडणं माफ करा, घरी गेलं ते भांडे सब.
आई तर द्यायला रे तुम्ही. अरे तुमची तुम्हाला हायत या ना इकडून इकडून तुम्ही द्या ना आम्हाला.
घरचे भांडे साफ करा.
ते काय जरा जरा इकडे जर माया इथं पोट इथं.
हात उडी दिली.
भात द्या आणि पाणी द्या आणि चाला.
इकडे चांगलं आहे.
ह्यांना आपल्या गाडी कायला बसवायची सर्व
ए, ए, का कोणी कोण आहे?
अरे मला रोग येतोय ते.
पुढच्या गाडी बसायचं बरं वहिनी. त्यो पोरगा आणि तुम्ही पुढच्या गाडी बसायचा.
पुढच्या गाडी बसला तो हालीतलं, तू पहिला हालीतलं गाडीवर
हो,
गाडी आमची वाव्या म्हणून.
घालून
गाडी हलायचली दापायली ना मी.
आणि पप्पाच द्यायला
द्या पप्पा.
अरे त्या चटणी भरा, आपलं हे भरा ना खार. अरे लय मोठे तुकडे राहिलेत की म्हणजे.
बस
गेलो मी फार का बाय बाय.
पुरे टीमची मामा.
दिलं टाकून
खायचंय का तुम्हाला? देऊ का?
अरे
नग.
आपल्या इकडला कसा वेगळा असतो,
अरे इकडलं एक मसाला वापरायचेत ना.
वेगळा मसाला वापरतो आपला मसाला.
आपल्या इकडे कोया ठेवतात ना मधल्या, इथं ठेवत नाहीत.
कोया ठेवतात बाबा, पण मसाला वेगळा आहे त्यांचा. आपल्याला पचत नाही ना ते. चीन मधलं खा आळ्या फिळ्या गळ्या कसं होतंय बघा.
आणि पोह्याला काय होतं राहतो काय? तुम्हाला द्यायचं का लोणचं?
न गाव आपल्याला मला फक्त ते भातासोबत आवडतं.
द्या मग मला. मला चालतंय द्या.
मला घेणं म्हणजे एका साईडला इथं
नगं खार ठेवले.
कोणाला अरे पुन्हा मोबाईलच्या काय
मी घेते मग.
म्हणजे आईला भेटायला आलते ते तुकडे आणि चटणी बिकणी कसे खाऊन गेले.
हा त्यांना आवडलं ते खाऊन
माझ्याकडे
तिकडून गेलंय ना माग. आम्हाला तोंड धरतो, दिसणारच नाही.
<laughs>
तर झालं का पहिल्या वर्षी इथून नारळ पडली की मी आपल्या टायरच्या इथून
हो, त्या गाड्या किती लांब झाल्या.
आमच्या टायरला पडली.
मला पाणी
ती इथं आली की त्यांच्याकडे दूध नाही
हे पान दे वहिनीला.
देतो का?
भांडणं काऊन खेळता हो तुम्ही?
5-6 दिवस झाला.
हा
भांडणं काऊन खेळतात?
बघा कसं करत होता. म्हणा आता तुम्ही बी खायच्या शिवाय गप नाव नाही.
मला काय करायचं तुमचं तुम्ही बघून घ्या.
हा
आमच्या जवळ भांडणं खेळू नका फक्त.
ओके, तुमच्या जवळ ठेवा बरं. खायला घ्या किंवा भाऊजी काय तर दुकानात.
मला दुकानदाराला म्हणा झाडून मारते ना.
दुकानात येऊ द्या. <laughs>
मारते आधी खायला द्या म्हणा त्यांना. नाही मारल्या तिथून पुढं बोला म्हणा त्यांना.
पहिला काम पुन्हा दाम,
नाही, आधी आधी खायचं मग काम करायचं.
आधी काम पुन्हा दाम.
दुकान तर येऊ द्या ना, दुकान आल्याशिवाय काय घ्यावं? होय म्हणजे.
दुकानाला बघत बघत जायचं पण
<laughs>
आई ऐकून घेईन मी,
काल मोबाईल नव्हता, आज होईना खायला
ऐकून घेईन मी.
दिलं तुम्हाला.
आपल्या फोन पे मध्ये काय कमी पैसा आहे का?
मग तू म्हणली
डबल गार पाण्याची वाटायला ना. अरे गा साप मी बघितला होता असं वर गेला 2 वर्षाखाली.
बाबा.
हे पड त्यांना लय भारी वाटलं आणि माझा म्हणजे नुसते येलच.
हा एक कांदा ध्यान राव मावशी लईच काय
वहिनी मला म्हणत होत्या एकदा व्हिडिओ काढायच्या टायमिंगला आईच्या, जणू मी चटणी खाण्यासाठी लग्न केलंय.
काय म्हणले तुम्ही?
नुसती चटणी चारायची हाय गोड लागली पाहिजे.
<laughs>
आग पडायची चटणी ना तोंडात. बस चटणी लय खाल्ली.
जा इंडियाला
फार खा. <laughs>
इडला तर जायचं नाही ना आता.
इथं कुठतरी आहेत ना तुमच्या?
चांगली
हो, सांगलीचे काहीतरी कारखान्याच्या जवळ आहेत ना.
काहीतरी नाही रे
चांगला रस्ता येतो का नाही किती दिवस पाणी घ्यायचंय मला.
आला. थांबा, दोन दणके आहेत अजून. एक, दोन.
बाळ रोड
घ्या, काय पाणी घ्यायचं तुम्हाला?
पाणी प्यायचं तुम्हाला? तिथं पुढं दुकान आहे तिथं दुसरा
मी घेतो ना बिसलरी तुम्हाला.
खायला आणायचं ह्यांच्या पुढे
खायचं ह्यांना द्यायचं नाही, रडवायचं ह्यांना.
ते पाहुणेच काय
इथं काल पलटली होती ना
काय बोलतो कधी
ट्रॅक्टर पलटली तुम्ही बघितलंय का?
तुम्ही आता त्या दिवशी पाठवलं.
तुम्ही कॉप्या होतात
एक गाडी काढे होती ना वाटतं त्या दिवशी.
भाऊ.
हो,
मला माहिती आहे कितना तिकीटचं मला माहिती आहे भाऊ.
काय माहिती.
अहिराणी भाषा शिकावं लागते का मला? अहिराणी कन्नड
कन्नड कन्नड येत नसते तुला.
मला माझा प्यायला नाही कन्नड शिकायला.
मराठी येत नाही मला.
तुझा हात बघू, कुठं धुतलेस
उताराला
हात? धुवाय बी चान्स नाही.
ते तोंडात गेलं की वाटायला केसच आहे.
<laughs>
कोणत्या गाड्या वर्षाला येतात का?
काय माहिती.
असं वाजलं का मला वाटतं डाटा डाटा दौर वाजून तो मस्त काय काही प्लेट धरून.
लय ट्रॅक्टर. <laughs> लय जवळ आले ना राव गाड्या. आपले बैल लय दमान चालते, पण चालते, त्यांना ड्रायव्हरची गरज नाही.
आपल्या बैला ड्रायव्हरची गरज आहे.
मी रात्री झोपून गेलतो
मी जातो झोपून.
फळात.